मिलिंद पन्ह, मिलिंद प्रश्न, बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
भगवान बुद्धानी देवदत्ताला प्रव्रजा का दिली? भंते नागसेन, देवदत्त हा संघात भेद नीतीचा वापर करून संघात फूट पाडेल आणि त्या कर्म फळाच्या अनुषंगाने त्यास एक कल्प पर्यंत नरकवास भोगावा लागेल, असे भगवान बुद्धास देवदत्ताने प्रव्रजित होण्यापूर्वी माहीत होते काय? स्थविर म्हणाले, होय महाराज, भगवान बुद्धास हे आधीच समजले होते. भंते नागसेन, तर मग भगवान बुद्ध महान, दयाळू, कृपाळू होते. सर्व प्राणीमात्रांचे कल्याण करणारे होते. त्यांच्या जीवनातील दुःखाचे निर्दालन करून त्यांच्या हिताची तरतूद करणारे असे होते अशी जी त्यांची जनतेत ख्याती आहे ते पूर्णत खोटे ठरते आणि जर त्यांनी देवदत्ताबद्दल काहीही जाणता त्यास प्रव्रजा दिली असेल तर त्यावरून ते सर्वज्ञ होते असे म्हणता येणार नाही. भंते, हे ही एक कोडेच आहे. या कोड्याच्या निराकणात आपले चातुर्य आणि कौशल्य दाखवून धम्मविरोधकांच्या तर्कांचे खंडन करा. महाराज, भगवान बुद्ध महान, दयाळू आणि सर्वज्ञ दोन्ही होते हे खरे आहे. शिवाय आपल्या करुणेने व सर्वज्ञता शक्तीने देवताची भवचक्रातील गती काय होणार याची सुद्धा त्यांना जाणीव होती. आपल्या अनेक जन्मात एकामागून एक असे कित्येकदा वाईट कर्म केल्यामुळे त्या कर्म फळाच्या योगाने त्यास हजार करोडो कल्पापर्यंत व एका दुर्गतीतून दुसऱ्या दुर्गतीत पडून यातना भोगाव्या लागणार हे भगवान बुद्धास त्यांच्या कित्येक जन्माच्या जीवन इतिहास पाहिल्यावर दिसून आले होते. परंतु भगवंताने आपल्या करुणेने व सर्वज्ञता शक्तीने हेही पाहिले की जर देवदत्त माझ्या धम्मशासनात प्रवजित झाला तर निदान थोडेसे तरी पुण्य संपादन करेल, जेणेकरून त्याच्या दुर्गतीतील नरक यातनांचा अवधी कमी होऊ शकेल.
असा विचार करूनच त्यांनी देवदत्तास प्रवजित केले होते. भंते नागसेन, यावरून असेच दिसून येते की भगवान बुद्ध प्रथम जखमी करून नंतर त्यावर मलमपट्टी बांधतात, प्रथम डोंगरावरून लोटतात व नंतर सहाय्यासाठी हात पुढे करतात. प्रथम यातना देतात आणि नंतर आनंद देण्यासाठी धावून येतात. हा त्यांचा विचित्रच स्वभाव म्हणावा लागेल. महाराज, भगवान बुद्धाने कोणालाच पद दिली, ढकलून दिले किंवा मारले असते तरी ते त्यांच्याच हितासाठी. महाराज, मुलांचे आईबाप नाही का मुलांच्या पुण्यवृद्धीकरिता प्रसंगानुरूप असे सर्व काही करतात. महाराज, देवदत्ताने प्रव्रजा न घेता गृहस्थ चर्येतच जीवन घालविले असते तर याहून अधिक पापचरण केले असते, ज्यांच्यायोगे त्यास हजारो आणि करोडो कल्पापर्यंत एकामागून एक अशा कित्येक दुर्गतीयुक्त नरक यातना भोगाव्या लागल्या असत्या. भगवान बुद्धाने हे आपल्या सर्वज्ञता शक्तीने आधीच ओळखले होते. माझ्या धम्माचरणात जर प्रव्रजित झाला तर देवदत्ताचे दुःख पुष्कळ कमी होईल असा विचार करून त्यांच्या कल्याणाकरिता देवदत्तावर दया केली. होय भंते, भगवान बुद्धाने सर्व प्रकारे देवदत्ताचे कल्याणच केले. भंते, भगवान बुद्धाने महापुरात सापडलेल्या देवदत्तास पैलतीरी पोचविले. पापकर्माच्या जंगलात भटकला असता भगवंताने त्यास योग्य मार्ग दाखविला आणि त्याच्या जीवन क्रमास योग्य वळण दिले. भगवान बुद्धाने तर त्याच्या दुःखाचा अवधी कमी केला. भंते, आपणासारख्या बुद्धिवंतास वगळले तर दुसरा कोण बरे या प्रश्नाचे स्पष्टीकरण करून लोकांना ज्ञानप्रकाश दाखवू शकेल. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.